जिन्ना जिन्ना गा गले जिन्ना. आकाश, मग तिकडला फोन आण रे. फोन दे टेबलवरला.
काय झालं?
तिकडं.
त्याला काय झालं?
त्याला घुरघुरी सुटल्या, घुरघुरी.
नमस्कार मंडळी, तर आज नाश्त्यामध्ये बघा बटाट्याची उसळ आणि भात आहे. तुम्ही म्हणाल बटाटे खातं, तर मी खातो, त्यासाठी जास्त.
माँ, मुझे चार रोटियां और दो न रे.
चार क्यों रे? 40 ले ले और सांड बन जा खाके. मेरा बाप तो मुझे रोटी के लिए भी रोकता है रे. मैं अब अमेरिका ही चला जाऊंगा काम करने रे. सुपड़ू काका, मुझे अमेरिका जाना है. मुझे अभी अंग्रेजी सिखाओ. तू रो मत रे हल्क, मैं सिखाऊंगा तुझे इंग्लिश रे. बस एक इंग्लिश दारू ला दे रे. अब सिखाता हूँ तुझे इंग्लिश रे. बोल, what is तेरा नाम रे? हमारा नाम is Hulk रे. <laughs> अरे वाह रे, <laughs> सीख गया रे तू इंग्लिश. जा, अब वीजा का फॉर्म भर दे रे.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघताय ते सांगा.
या लाकडाला पार वाळवी लाग. बाहेरून ठीक दिसतंय, पण आतून पार पोखरलंय.
तुझं बी तसंच झालंय की.
नुसती वरची कातडी शिल्लक राहिली, आत सगळा भुगा झाला. या लाकडाला पार वाळवी लाग. बाहेरून ठीक दिसतंय, पण आतून पार पोखरलंय.
तुझं बी तसंच झालंय की.
नुसती वरची कातडी शिल्लक राहिली, आत सगळा भुगा झाला. या लाकडाला पार वाळवी.
Yes, no.
अरे हुलकू, आज तेरी सासू माँ आने वाली है, इसलिए आज तुझे फ्राइड राइस और चिली चिकन बनाना होगा.
ठीक है हुल्की, बनाऊंगा. आज तो सासू माँ को जरूर बताऊंगा कि हुल्की दिन भर रील्स देखती है और मुझसे रसोई का पूरा काम करवाता है. सासू माँ,
डॅडी आले का?
अपनी बेटी को समझाइए जरा, दिन भर बस मोबाइल देखती है.
अरे हुलकी,
डॅडी आले काय म्हणलं, गाडीचा आवाज आला.
ख्याल रख ले. साले हुलकू, मुझे 5 किलो फ्राइड राइस कम दिया, ऊपर से तू मेरी माँ से शिकायत करता है. अब ये ले.
अरे हुलकू, आज तेरी सासू माँ आने वाली है, इसलिए आज तुझे फ्राइड राइस और चिली चिकन बनाना होगा।
ठीक है हुल्की, बनाऊंगा। आज तो सासू माँ को जरूर बताऊंगा कि हुल्की दिन भर रील्स देखती है और मुझसे रसोई का पूरा काम करवाता है। सासू माँ, आपनी बेटी को समझाइए जरा, दिन भर बस मोबाइल देखती है।
अरे हुल्की, कभी इस घर की खुशबू का भी ख्याल रख।
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून व्हिडिओ पाहताय नक्की सांगा.
अरे हुलकू, आज तेरी सासू माँ आने वाली है, इसलिए आज चिकन बनाना होगा।
लाईव्हला लाईक करा. कुठून व्हिडिओ बघताय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा. इथं आमचं हे जिन्नू आहे, जिन्नू, सिम्बा जिन्नू आहे, सिम्बा जिन्नू. पडशील खाली तू. जेवण झालं तुझं? बस बस, धिंगाणा करू नको, बस. धन्यवाद लाईव्हला जुळल्याबद्दल. शुभरात्री सर्वांना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. खूप खूप धन्यवाद. कुठून बोलताय, कुठून व्हिडिओ बघताय ते पण कमेंट करून सांगा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पडशील खाली.
लाईव्हला लाईक करा. कुठून बघताय व्हिडिओ नक्की सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून व्हिडिओ पाहताय नक्की सांगा. पडते खाली.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून व्हिडिओ बघता नक्की सांगा. लाईव्ह डन करा.
आम्ही तेलंगणा आदिलाबाद डिस्ट्रिक्टमधून आहेत. फॅमिली चॅनल आहे, सबस्क्राईब नक्की करा. ताई आहेत, भाऊ आहेत, कोण आहेत ते सांगा. हैदराबाद, तेलंगणा, तेलुगू. आमच्या इकडे जास्त तेलुगू चालते, हिंदी, तेलुगू. आपण कुठून बोलताय? आम्ही महाराष्ट्राचे आहेत ना, त्याच्यामुळे मराठी सगळं येते. घरामध्ये पण मराठी चालतंय, बाहेर जसं की हिंदी, तेलुगू चालतंय. मराठी पण भरपूर लोक आहेत आमच्या इकडं. मराठी पण आहेत गावामध्ये भरपूर, पण जास्त तेलुगू, हिंदी. बरं बरं, मुंबईहून आहेत का? ताई आहेत की भाऊ आहेत? आमचे पण भरपूर रिलेटिव्स आहेत मुंबईला, म्हणजे आजोबा वगैरे पण राहतात मुंबईला. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा. महाराष्ट्रामध्ये आता कोणीच नाही हो. तिकडं राहत होतं म्हणलं तर परळी वैजनाथ तिकडलं माहेर आहे माझं, पण इथं आता की नाही सासरी आहे इकडे तेलंगणामध्ये. आता आई वडील इकडंच आहेत, त्याच्यामुळं तिकडं आता जाणं नाही. लग्न कार्याला असं जातो, जसं नांदेड वगैरे तिकडं जात लग्नाला. सगळे सोयरे तिकडंच आहेत ना आमचे. जाणं येणं चालूच राहते महाराष्ट्रामध्ये आमचं. हां हां, बीड साईडला तिकडं कुणी नाही. इकडं नांदेड, वसमत, जिंतूर तिकडं सगळेजण असतात. गेट काढ रे. बीड साईड नाही. हां, परळी, बीड, परळीच्या पुढे आहे बीड.
हो, येते येते. तेलुगू येतंय, पण थोडं थोडं येतंय, कळतंय पूर्ण, पण बोलता थोडं थोडं येते. जसं की जेवण झालं का, कुठं चाललात, कुठून आलात, असे छोटे छोटे शब्द असतात ना, ते पूर्ण येतात. कारण आमच्या आजूबाजूला पूर्ण हिंदीच चालते ना, त्याच्यामुळं की नाही तेलुगू नाही येत. रोजचं रेग्युलर ऐकण्यात राहील तर येते आपल्याला तेलुगू. बोलता येत नाही पण पूर्ण कळती. पिक्चर पण तेलुगू बघतो आम्ही. आमच्या साऊथचे पिक्चर खूप फेमस आहेत.
थंडी काय ग थंडी?
8च वाजले. तुम्ही दमाने जा पळू.
काय चाय पाणी पिला म्हणून नाही, तसंच गेला म्हणून.
लगेच गेला म्हणे. काफी पी करतो म्हणली होती म्हणून केली म्हणून काफी.
गेला.
हो. तुम्ही धुवा आता हातपाय. तर चलते तर ठेवते.
आज कोणी जुडाय नाही.
जुडले ना, बोलले तर इथे. थंडी बाहेर लई आहे हो, घरात वाटत नाही मी बसल्या ना. आत्ताच आले स्वयंपाक करून तिकडून. तुम्हाला लावणारच होते मी फोन आता.
तुम्ही कुठं आहे मग?
ती होय.
खाने में दिखाई भी नहीं है और दुकान से मेरे लिए 100 किलो जलेबी और रसगुल्ला लेते आ. अरे हुक्कू, खाने में मसाला क्या तेरा बाप डालेगा?
मसाला तो खत्म हो गया रे.
तो बाजार से मसाला लेकर आ और फिर से खाना बना रे.
ससुर जी, जल्दी से एक बोरी मसाला लेकर आओ, नहीं तो आपकी बेटी आज ही मुझे तलाक.
लाईव्ह डन करा. कुठून बघताय, कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंट करून नक्की सांगा. लाईव्हला लाईक करा.
चल आता बंद करू दे लाईव्ह. लाईव्ह बंद करू दे. तसं तोंड हे करू नका सर. बिल्डीस गोळी खातो मी आता.